पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाजहिताचे कार्यक्रम सर्वत्र राबवले जात आहेत. लोकनेते रामशेठ ठाकूर हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सर्वत्र परिचित आहेत. त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन श्रीमती ज्योत्सना भरडा यासुद्धा गेली अनेक वर्ष सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात आपले योगदान देत असतात. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र राज्य नगरपालिका व महानगरपालिका शिक्षक संघाच्या राज्य उपाध्यक्षा श्रीमती ज्योत्सना उमेश भरडा यांनी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे ठरवले. त्यांनी श्री गणेश विद्या मंदिर धाकटा खांदा शाळेत शंभर चित्रकला वह्या व शंभर बोधकथांची पुस्तके आज आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवशी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आली. या प्रसंगी सन्माननीय परेश शेठ ठाकूर, माननीय महापौर डॉक्टर कविता चौतमोल, श्री मनोहर म्हात्रे, श्री जयंत पगडे, श्री अनिल भगत, श्रीमती राजेश्री वावेकर, श्रीमती सारिका भगत, डॉक्टर मोहकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना श्रीमती ज्योत्सना भरडा यांनी पवित्र असे तुळशीचे रोप व पुस्तक भेट देऊन शुभेच्छा दिल्या.